वडूज नगराध्यक्षांच्या मनमानी कारभारामुळे अविश्वास ठराव दाखल. नगरसेविका स्वप्नाली गोडसे. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. वडूज नगरपंचायतीच्या वादग्रस्त नगराध्यक्षा सौ मनीषा काळे यांना वारंवार संधी देऊन सुद्धा त्यांच्या कामकाजामध्ये परिवर्तन घडले नाही. त्यामुळे आम्ही सोळा नगरसेवकांनी त्यांच्या विरोधात अविश्वास ठराव दाखल केला. डीएसपी न्यूज लाईव्हशी बोलताना नगरसेविका स्वप्नाली गोडसे काय म्हणाल्यात पाहूयात.
अ, स्वप्नाली गणेश गोडसे, नगरसेविका, वडूज नगरपंचायत. आज या ठिकाणी आम्ही अ, वडूजच्या नगराध्यक्ष सौ मनीषा रवींद्र काळे यांच्या अ, अ- अविश्वास प्रस्ताव जो आहे तो जिल्हा अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव दिला आहे. कारण अ, येत्या अ, दोन अडीच वर्ष झाले त्यांनी अ, खूप म्हणजे ओपन महिला आरक्षण असून देखील ज्या काही नागरिकांच्या अडचणी असतील, तक्रारी असतील, तर त्या त्यांच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. मग ते नागरिकांच्या तक्रारीपासून जे पी एम सी टेंडर जे आपल्या पा पाईप अ, पाण्याच्या पाईपलाईनचं काम असेल ते सुद्धा बिलं काढलेली नाहीत आणि त्यासाठी ते का काम देखील थांबवलेलं आहे. त्याचबरोबर कचऱ्याचं टेंडर आहे हे सुद्धा काढलेलं नाही. जे कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कामगार आपण नेमणूक करतो ते टेंडरसुद्धा काढलेलं नाही. अ, नागरिकांना त्रास होतोय आणि फक्त अ, कोणत्याही विकास कामांसाठी खूप निधी येतोय, पण त्या फक्त स्वार्थापोटी आणि स्वतःचाच अ, विचार करतायत. त्यासाठी काही विकास कामे खुंटलेली देखील आहेत. त्यामुळे अ, खूप आम्ही विचार केला, त्यांना अ, वेळ दिला, परंतु त्यांच्यामध्ये काहीही आम्हाला बदल दिसला नाही. त्यामुळे अ, आत्ता सतरा नगरसेवकपैकी त्या वगळता आम्ही सोळा जण एकत्रित आलेलो आहे आणि आज या ठिकाणी जिल्हाधिकारी यांच्याकडे अ, प्रस्ताव दिलेला आहे. तर मला जिल्हाधिकारी यांना एवढीच अ, विनंती आहे की आपली प्रशासकीय चौकशी अ, लवकरात लवकर करून त्यांना त्या पदावरून मुक्त करावे, एवढी विनंती आहे.
काय जिल्हाधिकाऱ्यांनी काय सांगितलं? बैठक वगैरे कधी लावली?
अ, ते अ, त्यांनी आत्ता आमच्याकडून प्रस्ताव घेतलेला आहे आणि अ, ते कळवतील बैठक पुढची तारीख.
तुम्ही कुठल्या पक्षाचे आणि ते कुठल्या पक्षाचे?
आम्ही आता अ, भारतीय जनता पार्टीचे अ, नगरसेवक आहोत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नगरसेवक आहेत, अपक्ष आहेत, त्याचबरोबर अ, बहुजन वंचित ते सुद्धा नगरसेवक आहेत. सर्व नगरसेवक आम्ही एकत्रित आलेलो आहे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.